नमस्कार. आता फकीर बाबा तर गुंडांच्या तावडीतून त्या बाळाला सोडवतो आणि तो हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. आता फकीर बाबा बाळ आणून आकाशच्या हातात देतो. आकाश लगेच ते बाळ आणून भूमीच्या पुढ्यात ठेवतो. भूमी लगेच शुद्धीवर येते आणि आपल्या बाळाला बघते आणि आपल्या बाळाला एकदम आपल्या मिठीत घेऊन कुरवाळत असते आणि माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ आलं असं म्हणत असते. आकाश बघ, आपलं बाळ आलं. आकाश सुद्धा खूपच खुश असतो. आकाश बाळाला आणि भूमीला मिठी मारतो. रागिणी हे सगळं बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. आता भूमी म्हणते, आकाश आपलं बाळ कुठे होतं? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, इथेच होतं आपलं बाळ, इथेच होतं असं म्हणतो आणि तो बाहेर येतो आणि फकीर बाबाला सुद्धा बाहेर घेऊन येतो. रागिणी सुद्धा तिथेच उभी असते. फकीर बाबाचं लक्ष रागिणीकडे जातं, कारण फकीर बाबाने रागिणीला बघितलेलं असतं कचऱ्याच्या ढिगाऱ्यात भूमीच्या बाळाला ठेवताना. आता आकाश फकीर बाबाला विचारतो की तुम्हाला आमचं बाळ भेटलं कसं आणि तुम्हाला कसं कळलं ते आमचं बाळ आहे? फकीर बाबा लगेच रागिणीकडे हात करतो आणि म्हणतो, या बाईने ते कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ठेवलं होतं. आता फकीर बाबाने रागिणीचं नाव घेताच आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश धावत येतो रागिणीच्या अंगावर आणि तिच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळाला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ठेवण्याची?
अगं तू माझ्या बाळाच्या जीवावर उठलीस, लाज नाही वाटत तुला? मला वाटलं तू सुधारली असशील, पण नाही, तू सुधारूच शकत नाहीस, कारण तू त्या लायकीचीच नाही आहेस. रागिणी आकाशच्या हातापाया पडत असते आणि म्हणत असते, आकाश अरे त्याच्यावर काय विश्वास ठेवतोस, तो खोटं बोलतोय, मी असं काहीही केलं नाहीये. तेव्हा आकाश म्हणतो, मग माझं बाळ हॉस्पिटलच्या बाहेर कसं गेलं, तूच सांग ना कसं गेलं? आणि त्या माणसाने तुला तिथे बाळ ठेवताना बघितलं आहे म्हणूनच तो तुझं नाव घेतोय ना. तो का तुझं नाव घेईल? का तो बाकीचं कुणाचं नाव घेत नाहीये? ज्या अर्थी तो तुझं नाव घेतोय त्या अर्थी तूच हे काम केलं असणार आणि माझी आता पूर्णपणे खात्री आहे की तू हे करू शकतेस. ज्या अर्थी तू तुझ्या सख्या भावाचा जीव घेऊ शकतेस, माझा जीव घेऊ शकतेस, भूमीचा जीव घेऊ शकतेस, त्या अर्थी तू आमच्या बाळाचा सुद्धा जीव घेऊ शकतेस. एक गोष्ट लक्षात ठेव, आता इथून पुढे तुझी ही काळी सावली माझ्या बाळावर सुद्धा पडता कामा नये. आणि आत्ताच्या आत्ता चालती हो इथून, तुझा आणि आमचा काही संबंध नाहीये. आणि जशी पहिले भीक मागून खात होतीस ना तसंच आता भीक मागून खा, तुझी लायकीच ती आहे, चल निघ असं म्हणून आकाश
रागिणीला फरफटत बाहेर ढकलून देतो आणि फकीर बाबाचे मनापासून आभार मानतो आणि फकीर बाबाला चांगलंच पैशाचं बक्षीस देतो. फकीर बाबा सुद्धा खुश होतो आणि आता प्रत्यक्ष देवच आकाशभूमीच्या मदतीला धावून आलेला असतो आणि त्यांची इच्छा पूर्ण झालेली असते. आता आकाशची भूमी आणि बाळ दोघंही सुखरूप असतात. मात्र इथे रागिणीचा आता खेळ संपलेला असतो. रागिणी म्हणते, मी किती किती यांचं वाईट करायला जाते तरी यांचं कधीच वाईट होत नाही.
आता चांगला प्लॅन गेला होता तर मध्ये कुठे तो हा आता बाबा तडमडला. याला इथे येऊन ते बाळ आकाशला द्यायची काय गरज होती? सगळे ना माझ्याच नशिबात आले आहेत अशी लोक. आता त्या पौर्णिमाला काय सांगू मी? पौर्णिमाला सांगितलं आहे तिकडे मी भूमीचं बाळ मारून टाकलं. आता जर तिला कळलं ना तर ती माझी वाटच लावेल. आता तर ह्या आकाशने मला घराबाहेर काढलं आहे. आता काय करावं ते समजत नाही. रागिणीला मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.